Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपला जो आता प्रयागराजमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की kumbhamela चाललेला आहे, तो 13 जानेवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत 2025 या कालावधीमध्ये हा kumbhamela चालणार आहे. तर या ठिकाणी कुंभमेळ्याचं अनन्यसाधारण इतकं महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हा प्रयागराजचा kumbhamela हा 144 वर्षांनी पुन्हा घडून येतो आहे. मागच्या वेळेस हा 1981 या वर्षी हा kumbhamela झाला होता आणि त्यानंतर आता 2025 या आता हा kumbhamela येतो आहे आणि आता परत पुन्हा 144 वर्षांनी पुन्हा कधी येईल आपल्याला माहीत नाही. तर आणि आपण तोपर्यंत जगू पण की नाही हे देखील आपल्याला माहिती नाही. तर आपल्याला या कुंभमेळ्यामध्ये जायचं आहे, पण बऱ्याच जणांना या कुंभमेळ्यामध्ये जाण्याची इच्छा असूनही बरेच जण या कुंभमेळ्यामध्ये जाऊ शकत नाही. तर ज्याचे त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्याचे त्याची कारणं आहेत, कोणाला सुट्टी नाही आहे किंवा कोणाला बऱ्याच जणांना फॅमिली प्रॉब्लेम आहेत किंवा काही ना काही आपल्याला प्रत्येक जणाला तिथपर्यंत जाणं हे काही शक्य नाही आहे. पण भरपूर देशांमधून, वेगवेगळ्या देशांमधून सुद्धा ह्या कुंभमेळ्यासाठी हे लोक इकून तिकून येत राहतात. पण त्याचं एवढं का महत्त्व आहे, तर हे बघा, आपल्या शरीराची शुद्धीसाठी आणि आपल्याला मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी या कुंभमेळ्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या kumbhamela हा जाणला जातो. तर हे बघा, त्यामध्येच आपल्याला जाण्याची तर खूप इच्छा आहे, अगदी मन भरून आपल्याला इच्छा आहे, पण जाण्याची आपल्याला जाता येत नाही. तर आपल्याला घरीच आपण कशी त्या कुंभमेळ्याचा आपण लाभ घेऊ शकतो किंवा आपण घरीच कशा प्रकारे स्नान केल्याने आपल्याला कुंभमेळ्यामध्ये तिथे प्रयागराजमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपल्याला रोज आपण आंघोळ करताना आपल्याला तुम्ही हे 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत या कालावधीमध्ये जर आंघोळ करताना हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल, किंवा तुम्ही नंतरही कंटिन्यू केला तरी देखील तरीसुद्धा चालेल. हे बघा, गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा संगम आपण प्रयागराजला ओळखत असतो आणि या संगमामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती आणि शरीरशुद्धीसुद्धा आपल्याला होत असते. तर ह्याच नद्यांचं पाणी तर आपण आता तिकडे जाऊन तर आपण घेऊ शकत नाही, पण आपल्या घरातल्या पाण्यावर जर आपण आंघोळ करताना हा मंत्र म्हटला तर आपल्याला त्याच म्हणजे पाणी कुठलंही असो पण आपल्याला तेच फळ देणारं हा मंत्र आहे. प्रयागराजमध्येच आपल्याला कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ देणारा हा मंत्र आहे. तर तोच मंत्र काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर हे बघा, तो मंत्र आहे गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. मी हा मंत्र हा आपल्या स्क्रीनवर देखील लिहून दिलेला आहे, तुम्ही तो स्क्रीनशॉट देखील काढून ठेवू शकता. आणि आपल्याला हा मंत्र हा आपण जेव्हा पण आंघोळीला बसणार आहोत, आपण जेव्हा पण आंघोळ करणार आहोत त्या आंघोळीच्या अगोदर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर हा मंत्र असं काही नाही तुम्ही फक्त याच्या कुंभमेळ्याच्याच कालावधीमध्ये म्हणू शकता, तुम्ही रोज जरी म्हटला तरी देखील. तर आपल्या जितक्या काही सप्त नद्या आहेत त्याने आपल्याला आंघोळ केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला यामधून मिळणार आहे, तर हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.